आज पेडगावच हिंद मैदान पार पडले मथुर हिंद केसरीचा मानकरी के। काय सांगा आनंदाची गोष्ट आज गुलाबात राहिलो जेवढ्या इथे हजार बाराशे गाड्या पाळायला आल्या सगळ्यांचे मी अभिनंदन व्यक्त करतो कारण की प्रत्येक गाडा मालक प्रत्येक आशेने आलेला असतो बरोबर आणि इथे आलेले जेवढे गाडा मालक चालक आणि इथले जेवढे बैलगाडा प्रेमी असतील सगळ्यांनी उपस्थिती ठेवून या पेटकरांचा मैदानाचं जे भव्य दिव्य असं आयोजन आहे हे काय असतं आयोजन ते जे सुनील मामा सुनील दादा मोरे आणि यांचा ग्रामस्थ हे सगळे एकत्र येऊन जो मैदाना रिस्टोरपणे आज या मैदानाचं जे भव्य आयोजन केलं खूप खूप आनंद वाटलं कारण की सकाळी सात वाजता गाडी सुटणं जोक नाहीये त्याच्यानंतर एकदम गट सेमी फायनल एकदम या प्रकाशाच्या जोतातील उजेडामध्ये प्रत्येकाना बघायचा लाभ भेटला एक नंबर केला माझ्या आमचा घरचा धारण्या आणि त्याच्यानंतर दुखाच्या काळात ज्यांनी साथ दिली शिरस रायफल त्यांना दोघांना मी अभिनंदन व्यक्त करतो जेवढ्या झाल्या गुलाबाच राहिल्या सगळ्यांचे अभिनंदन येते दादा आज खऱ्या अर्थानं पेडगावचा हिंदी काहीतरी सकाळी तुम्ही बघित असेल की बारा पर्यंत ऐंशी गट झाले होते कसं वाटतं एखाद्या म्हणजे मैदानाचं तुम्ही काय कशा प्रकारे तुम्ही हे करा रेकॉर्ड आहे त्यांचं रेकॉर्ड मेहनत आहे शिस्त आहे प्रत्येक गोष्टी इथे बघायला भेटल्यात नक्कीच आदत आपला जो राजा पळाला मथुर सोबत पण तुम्ही पैरा अगोदरच कोण ठेवला होता दादा पण काय कधी वाटलं का हो दादा की बाबा आपण बोलून फसलोय किंवा नाही कारण तुम्ही शब्द दिला तुम्ही आतापर्यंत सांगितलं की शब्दाला मी विरोध होता पहिल्यासाठी माझा एकट्याचा हे होता शब्द गेला होता कारण दादा कुठे ना कुठे तरी बाहेर पण पब्लिक म्हणतो की दादानी शब्द देऊन फसलाय पण दादा, दादा तुमचा विश्वास होता आज ते एक शेतकरी वर्गीय एखाद्या गरीबाच्या नंदीमध्ये तर मला पुन्हा पळायला जाऊन भेटत असेल आनंद बरोबर आणि अखंड महाराष्ट्राचे जे मन जिंकलेलं माझा देव आहे मथुर या सगळ्यांना चाहत्यांनी मला जो प्रेम दिलेला आहे याच्यात मी खुश आहे नक्की दादा काय वाटतं मथुर कडून खूप अपेक्षा तुमच्या पूर्ण झालेल्या आहेत मथुर कडून खूप अपेक्षा पूर्ण झाल्या आहेत काय वाटतं दादा एकंदरीत आता फक्त प्रेक्षकांचा जो प्रेम भेटतो चाहत्यांचा आणि माझा देव माझ्या दौर। सोबत आहे माझी खुशी आहे बरोबर दादा आज खऱ्या अर्थानं सेमी दोन वर अख्या मच लक्ष लागलो काय बोलणार भाऊ भाऊ आहेत जेवढे पण सेमी मध्ये पडणाऱ्या गाड्या सगळ्या आपल्याच आहे आणि आपला रॉकेट सर्जा सगळे माझे घरचे नंदी आहेत बरोबर एक टायमाला आम्हाला हे दिली असते ना बरोबरी तर मथूर आणि बक्कासूर पळवला असता म्हणजे का कारण की बक्कासूरला इथे नंबरच्या हिशोबा माझा आवडता आता तर रॉकेट आहे म्हणजे घोटला सर सांगायचं होतं नक्की आता ही जोडी परत कधी पडणार आपली म्हणजे तुम्ही आज म्हटलं की सगळे माझे घरचे नंदी होते पण ज्यावेळी हा सेमी निघाला होता त्यावेळी तुमच्या मनात थोडी धाकधुक झाली का नाही धाकदुखचा विषय नाही माझ्या मनामध्ये तर गाईड नव्हतं म्हणजे नंदींवर काय होतं एकत्र उद्या पळायचं आपल्याला बरोबर आणि संबंध आहे संबंध जपायचे काय झालं ना काय नाही मी इथं बसलो होतो जो निर्णय देतील त्या निर्णयामध्ये खुश दादा ज्यावेळी पण मथूर तुम्ही इथं येत हिंदे केसरी मैदान असतंय फायनलचा मानकरी असतोच नाराज करत नाही मथूर तुम्हाला आणि आज ड्रायव्हर शाकीर त्यांच्याबद्दल काय सांगाल ऐकतच नाही त्यांना वाटत माझा बैल तर मीच बसायला पाहिजे पण चांगली आगतो गाडी आणि ठीक आहे कधी कधी दुसरे बैलगाडा मार्गाचा ठेवला पाहिजे बरोबर बैलगाड्या अचूत आहे बाकी अनुभवी ड्रायव्हर आहेत बरोबर त्यांना पण चान्स दिली पाहिजे अशी माझी इच्छा आहे बरोबर उद्या आता पेडगावचा आद हिंद कशा मैदान होणार आहे तूर तर नाही पाहणार आपला काय वाटतंय तुम्हाला म्हणजे की कि न असं वाटतं कधी आणि गुळाल भेटला याच्यात समाधाने आनंदी नक्की दादा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा नक्कीच मथुर तुमचा देव आहे देव तुमच्या प्रत्येक यशस्वी पूर्ण करण्याची तुम्हाला शुभेच्छा धन्यवाद दादा